निमंत्रित पैकी बाहेरचे, कन्नडचे नाही, कन्नडचे नाही.
हॅलो.
आपण होस्ट आहोत, त्यामुळे थोडं समजून घ्या. गेस्टला प्राधान्य देऊया.
माझी गेय कविता आहे, आपल्यासमोर सादर करतो. मला वेदनांचा, मला वेदनांचा, मला वेदनांचा मिळाला उन्हाळा, बुडे नाव माझी मिळेना किनारा. मला वेदनांचा मिळाला उन्हाळा, बुडे नाव माझी मिळेना किनारा. मला वेदनांचा. मला भेटल्या मग त्या जखमा हजारो, मला भेटल्या मग त्या जखमा हजारो, हृदयाच्या गावावर सजल्या हजारो, हृदयाच्या गावावर सजल्या हजारो. माझ्या या व्यथांना, माझ्या या व्यथांना, माझ्या या व्यथांना मिळेना उतारा, बुडे नाव माझी मिळेना किनारा. मला वेदनांचा मिळाला उन्हाळा, बुडे नाव माझी मिळेना किनारा. मला वेदनांचा. तुझे शब्द ओठी, तुझे गीत ओठी, नवे स्पर्श होते, नवी प्रीत होती. तुझे शब्द ओठी, तुझे गीत ओठी, नवे स्पर्श होते, नवी प्रीत.